तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला व्हॉइस कमी आहे, तर प्लीज हेडफोन लावून ऐका किंवा ब्लूटूथ वगैरे लावून ऐका, तर प्रॉपर व्हॉइस तुम्हाला ऐकायला येईल. आपल्या याच व्हिडिओला व्हॉइस कमी आहे आणि हाच व्हिडिओ जबरदस्त झाला आहे, पण व्हॉइस कमी आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण गावावरून आलो. लगभग मला घरी येईपर्यंत 5-5:30चं टायमिंग झालं आणि जस्ट आता आपण घरी पोहोचलो आहे. आणि काल होती gurupornima आणि gurupornima निमित्त आपण ॲक्च्युली गावाला असल्यामुळे काही करू शकलो नव्हतं. फक्त मंदिरात, गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन आलो. गणपती बाप्पाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर तिथून आपण गेलो मांडवी जेट्टीला, त्याच्यानंतर आपण थिबा पॅलेसला गेलो, थिबा पॉईंटला आपण जाऊन आलो आणि आपण आज पूर्ण दिवसभर कोकणकर आजीच्या बरोबर होतो. तर मित्रांनो, आता आपण जस्ट मुंबईला आलेलो आहे आणि मुंबईला आल्याच्यानंतर सर्वप्रथम माझं एक महत्त्वाचं काम असं आहे की सर्वात आधी आपल्याला जायचं आहे स्वामींच्या मठामध्ये. जस्ट आपण काल gurupornima साजरी करू शकलो नव्हतो, परंतु आज आपण जाऊन स्वामींना आपण गुलाबाचं फूल देणार आहोत. तर ॲक्च्युअलमध्ये काल मला जायचं म्हणजे जायची खूप जास्त इच्छा झाली होती की आपण कुठे स्वामींच्या मठामध्ये वगैरे Ratnagiri साईडला जाऊया, परंतु मला पण काय आयडिया नाही आणि मग ते सगळं राहूनच गेलं. आणि थोडं म्हणजे कसं होतं ना की आपण कुठे फिरायला जातो ना तर पूर्ण दिवस पण पुरत नसतो आपल्याला, अशी गोष्ट होते. पण परंतु गेलो वगैरे आणि कोकणकर आजीला भेटलो, कोकणकर आजीच्या राहुलच्या आईला भेटलो, आजीला भेटलो, राहुलच्या आजोबांना भेटलो. भारी वाटलं भेटून. म्हणजे ॲक्च्युली आपण त्यांना यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या ब्लॉग, आज कोकणकर आजीच्या ब्लॉगमध्ये आपण त्यांना बघत असतो. जबरदस्त मेजवानी वगैरे बरंच काही बनवत असतात आजी, आणि आज आपण त्यांना समोर बघतोय तर एक वेगळीच हॅपीनेस होती चेहऱ्यावर. आणि तर मित्रांनो, आता आपण जस्ट आलो आहे मुंबईला आणि सर्वप्रथम आपण जाणार आहे स्वामींच्या मठात. काल gurupornima होती, तर gurupornima निमित्त आपण आज चाललोय स्वामींच्या मठामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की काल gurupornima निमित्त मला आईवडिलांना सुद्धा काही देता नाही आलं, म्हणजे गुलाबाचं फुल वगैरे म्हणा ते काय देता नाही आलं. तर आपण आपल्या आईवडिलांना गुलाबाचं फुल वगैरे देऊ, नारळाचं वगैरे. तर मित्रांनो, चला जाऊया. आणि हां, मला मी काल म्हणजे आज सकाळी मी रत्नागिरीवरून निघालो माझ्या मामाच्या गावावरून. तर मामींनी, माझी बहीण इथे राहते रुपाताई, तर तिच्यासाठी नारळाच्या वड्या वगैरे दिल्या आणि मला तर नारळाच्या वड्या वगैरे दिल्या तर त्या मला तिथे पोहोचवायच्या आहेत. तर मी रूपाकडे पण जाणार आहे. सो सर्वप्रथम आपण जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये, गुलाबाचं फुल घेऊन स्वामींच्या मठामध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर आपण येताना रूपाला तिची भेट देणार आहे, जी मामीने मला दिली. आणि त्याच्यानंतर आपण तर मित्रांनो माझं जस्ट ते हेल्मेट काढलेलं आहे. ॲक्च्युली भरपूर दिवसानंतर हेल्मेट घालतो आणि पूर्ण पेटी पॅक करून ठेवला, कारण की ना धूळ वगैरे बसते याच्यावर जास्त. तर मी पेटी पॅक करून ठेवला आता तरी पण असणार धूळ, कारण की पंखा वगैरे चालू असतो. तर एका हातात माझं हेल्मेट आहे आणि एका हातात माझा जस्ट कॅमेरा आहे. एक मिनिट गाईस, आपण केलं तर बाईकवर आपण आपल्या जो हँडल असतो, हँडल बार असतो, त्या हँडल बारला आपण माउंट करायचं असतं. आणि आपण आपला हा जो कॅमेरा हा एवढा स्टेबल नाही आहे. आपण फक्त जस्ट आपण प्रॉपर म्हणजे एवढा त्याचा जायरो आहे तो एवढा वर्क जास्त वर्क नाही करत. हाय सुद्धा करून सुद्धा मी जास्त त्याचं एवढं हे नाही आहे HJCam 6 व्हीजनचं. बट तुम्ही गोप्रो वगैरे असाल तर तुम्ही माउंट करू शकता, कारण की ते बेटर. तर मित्रांनो जस्ट आता आपल्या बाईकमध्ये पेट्रोल भरलं आहे. म्हणजे मी गावाला गेलो ना तर पेट्रोल वगैरे म्हणजे भरलं नव्हतं. आणि अजूनही बघू शकता 200 रुपयाचं पेट्रोल भरून सुद्धा गाडी आपली एकदम रिझर्वमध्येच आहे. तर मला असं वाटतं आता 300-400 रुपयाचं पेट्रोल टाकावं लागेल, नंतरच गाडी प्रॉपरमध्ये येऊ शकते, म्हणजे प्रॉपरमध्ये येईल. तर मित्रांनो जस्ट आता मी जे सेल्फी स्टिक होती आपली, तर सेल्फी स्टिकवरून आता जस्ट आता मी म्हणजे जस्ट कॅमेरा काढून घेतला, because आहे ना सारखं आपण सेल्फी स्टिक हे करू शकत नाही ना. तर आता जस्ट कॅमेरा खिशात वगैरे ठेवू शकतो इझिली. आणि जस्ट आता आपण आपल्या रस्त्याला लागलो आहे. इथे समोरच एकदम समोर स्ट्रेट bhigaon आतमध्ये जातो निर्मळ मार्गे. निर्मळ वाघोली पहिलं येतं, त्याच्यानंतर निर्मळ, त्याच्यानंतर bhigaon. तर असं आहे. तर आपण आता भुईगावला जाणार आहे. तर चला जाऊया पटापट आणि स्वामींचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो 2 मिनिटासाठी इथे जस्ट थांबलो आहे. तुम्ही या साईडला लेफ्ट साईडला बघू शकता. तर हे ॲक्च्युली खूप प्राचीन ठिकाण आहे या साईडचं, नालासोपारामधलं. इथे असं म्हटलं जातं त्या काळी, म्हणजे मला पण प्रॉपर आयडिया नाही, मी त्याचा प्रॉपर अभ्यास करून इथे येणार आहे. एक दिवस आपण येऊया इथे आणि प्रॉपर अभ्यास करून आपण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत दाखवायचं आहे मला. तर इथं असं म्हटलं जातं सिकंदर राजा आहे, ते राजा आणि प्लस त्याची जी मुलं वगैरे होती तर ते इथे येऊन गेलेत असं म्हटलं जातं. तुम्हाला आपण नंतर या ब्लॉगमधून नाही तर आपण जस्ट पुढे आपण एक घेऊया इन्क्रेडिबल नालासोपारा आपला हा ब्लॉग येणार आहे लवकरच. त्या ब्लॉगमध्ये आपण हे तुम्हाला सगळं दाखवणार आहे. त्याचा प्रॉपर अभ्यास करून आपण त्याला सगळं करायचं आहे, कारण की नालासोपाराचा जो इतिहास आहे हा खूप मोठा इतिहास आहे, खूप आधीपासून इतिहास आहे. पूर्वी त्या काळी असं म्हटलं जातं की जो समुद्री पट्टीचा जो जेवढा व्यापार वगैरे होता, समुद्रपट्टीचा व्यापार हा vasai आणि या अर्नाळ्या मागे व्हायचा, या मार्गातून पुढे श्रीलंकेला व्हायचा. तर असं काहीसं आहे ॲक्च्युली, हा प्रॉपर याचा इतिहास आहे. तर तुम्हाला आपण त्या ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला सगळं सांगणार आहे प्रॉपर. हे थोडक्यात माहिती जस्ट तुम्हाला सांगितली. चला जाऊया पुढे, चला. ऑलराईट, तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो आहे bhigaon shreeSwamisamarthMath येथे. आता इकडे ॲक्च्युली एक दुकान आहे त्या साईडला, हे दुकान आहे समोर. तर आपण त्या दुकानातून आपण गुलाबाचं फुल घेऊया. 3 फुलं घ्यायची आहेत ॲक्च्युली, एक आई वडिलांसाठी, एक दोन आई वडिलांसाठी आणि एक स्वामींसाठी. फुल घेऊया आणि नंतर मग स्वामींच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन नंतर आपण घरी जाऊ. आणि तुम्ही बघू शकता या साईडला तर जबरदस्त असं इकडे मंडप वगैरे घातलेला आहे. काल ॲक्च्युली यायला पाहिजे होतं, पण काल आपण स्वतःच Ratnagiri ला होतो, मग काय येता नाही आलं. काल Ratnagiri ला असल्यामुळे काल येताना आलं, बट आज आलोय तर आज स्वामींच्या पाया वगैरे पडूया. आणि तर मित्रांनो जस्ट आता आपण फुल घेतलेलं आहे आणि जस्ट आता आपण चाललोय स्वामींच्या मठामध्ये. मी ह्याच्या आधी बऱ्याच वेळा आलो, पण कधी रेकॉर्डिंग वगैरे असं करायचा विचार म्हणजे कधीच नव्हता असं केला होता. हां, एक शॉर्ट व्हिडिओज वगैरे बनवला होता. आता आपण आतमध्ये चाललो आहे. आतमध्ये ॲक्च्युली व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. ठीक आहे, तुम्हाला मी जस्ट बाहेरून वगैरे दाखवतो, बट आता आपण आतमध्ये रेकॉर्डिंग वगैरे नको करूया, कारण की मग भटजी काका पण ओरडते. ठीक आहे, चला मी जाऊया.
साले हरामखोर कुत्ते कमीने.
ऑलराईट, तर मित्रांनो आता स्वामींच्या आपण पाया वगैरे पडलोय, स्वामींना गुलाबाचं फूल आपण अर्पण केलंय. आणि ॲक्च्युली कसं बघायला गेलं ना तर जेव्हा जेव्हा मी ट्रिपला वगैरे जातो, म्हणजे लॉंग ट्रिप, लॉंग डिस्टन्स ट्रिपला जातो, तेव्हा जाताना आणि आल्याच्या नंतर आपण स्वामींच्या मठामध्ये येतो आणि स्वामींचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे हे सगळं जेवढं काय आहे ते सगळं पॉसिबल होतं आणि सक्सेस होतं आहे, कुठे इजा होत नाही आहे आणि इझी होतं आहे सगळं. तर मित्रांनो आता आपण इथून निघतोय आणि जस्ट आता इकडून निघाल्याच्या नंतर आपण रुपाकडे जाणार आहे. रुपाला मामीनी जी दिलेली भेट आहे ती आपण रुपाकडे देणार आणि तिथे 5-1 मिनिटं आपण जस्ट थांबणार आणि जस्ट आपण आपल्या घरी जाणार आहे. आईवडिलांना जस्ट gurupornima निमित्त, काल gurupornima नव्हती होती पण आपण हजीर म्हणजे आपण तिथं नव्हतो, आपण Ratnagiri ला आपल्या ट्रिपला गेलो होतो आणि आता जस्ट gurupornima काल होती आणि आज आपण त्यांना गुलाबाची आपण जस्ट छोटीशी भेट वगैरे देणार आहे. ॲक्च्युली बरेचसे प्लॅनिंग वगैरे होते माझे, बट बराच स्ट्रगल मुमेंट असतो लाईफमध्ये, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी करता येत नसतात. आईवडिलांना बऱ्याच गोष्टीतून खुश करायचा माझा प्लॅनिंग असतो, परंतु कसं असतं ना की कुठे ना कुठे अडथळा येतोच आयुष्यामध्ये. बट हा अडथळा आत्ता आलेला चांगला असतो, इन फ्युचरमध्ये आपल्याला त्या सगळ्या गोष्टी इझी जातात पुढे. तर चला प्रपंच नको, पुढे जाऊया. चला. ऑलराईट, तर मित्रांनो आताच आपण रुपाकडनं आलेलो आहे, रुपाताईकडनं आता जस्ट आपण आलेलो आहे आणि आता जस्ट चाललोय घरी. पप्पा मम्मीचे काय एक्सप्रेशन असतील हे ॲक्च्युली मला कॅचअप करायचं आपल्या ब्लॉगमध्ये. काल होता gurupornima, बट काल आपण गावाला होतो, Ratnagiri दौरा आपला चालू होता आणि जस्ट आता आपण घरी पोहोचणार आहोत. बघूया त्यांचे काय एक्सप्रेशन असतील. चला व्हिडिओमध्ये कॅचअप करूया.
पप्पा काल नव्हतो मी, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
माझा फोन तरी करायला पाहिजे होता ना. Thank you.
तू काल कुठे होतास?
तिकडे काय होतं?
मम्मी
दरवाजा
अच्छा, गावी ना.
मम्मी जरा ये ना.
आतमध्ये जा ना, देवाच्या तिथे समोर जा.
काय ग, जरा मला बी झालं कुठे गेलेले?
ते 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 ते
तू कधी पण येतोस मारायला?
फुल कसलं देते?
ये पाय पडू दे मला, आशीर्वाद दे.
फुल कसलं?
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
gurupornima कधी झाली?
काय झाली
काल कुठं? परवा झाली.
ए पप्पा? gurupornima कधी झाली हो?
परवा रविवारी.
काय कशी आहेस? मग रविवार कधी होता? काल होता की परवा होता?
दोन्ही व्यवस्थित ठेव तिकडे आतमध्ये.
मम्मी
काल.
रविवार काल होता, काल.
तुला काय आहे, तुला एवढं आठवत नाही का काय?
आज सोमवार आहे का?
हा.
तर मित्रांनो आजच आपण आलो रत्नागिरीवरून आणि आज आल्याच्या नंतर जस्ट आता आपण श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आपण गेलो होतो. आपण काल गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण गुलाबाचं फूल श्री स्वामींना दिलं. बोलण्यामध्ये थोडासा माझा गफलत होते, समजून घ्या. आणि त्याच्यानंतर जस्ट आता आपण आपल्या आई वडिलांना जस्ट काल gurupornima होती पण आपण नव्हतो अवेलेबल, तर आज आपण त्यांना गुलाबाचं फूल दिलं. तर मित्रांनो माझा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की, तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा.
जेवायला वाढू.
आणि सेकंड म्हणजे कसं आहे ना मित्रांनो, आईवडिलांचेच आशीर्वाद असतात, त्याच्यामुळे हे सगळं जे मी काय करतोय ना हे पॉसिबल होतंय मला. आणि हे जे मी बोलतोय ना, जे काय लोकांना भावतंय किंवा लोकांना आवडतंय, हे त्यांचेच बोल आहे, त्यांचीच शिकवण आहे आणि ती मी अकस्मात केले म्हणून हे सगळं पॉसिबल होतंय आणि हे तुमच्यापर्यंत मी जस्ट पोहोचवतोय.
मग पाणी का चालू ठेवलंय?
तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे रहो कोकण का राजे के साथ नाही. तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला चॅनल बरोबर कंटिन्यू.
औषधं खायला नको आहे.
तर मित्रांनो जस्ट आता ब्लॉग इथे एंड करतोय. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.
सिरप.